नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आजचा आपला डेटा जो आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तो पिंपरी चिंचवड आर टी ओचा आहे आणि ह्या डेट्यात आपण अशी माहिती प जाहीर करणार आहोत की पिंपरी चिंचवड आर टी ओमधील पंधरा वर्ष पूर्ण झालेली ही वाहनं किती आहेत आणि स्क्रॅपिंग ॲक्टमुळं ही वाहनं भंगारात जाणार आहेत. तर पिंपरी चिंचवडचं आपणाला त्यांनी सोळा तारखेला हे पत्र पाठवलेलं आहे आणि मग त्यांच्याकडं पंधरा वर्ष मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेली वाहनं, म्हणजे त्यांना आता पंधरा वर्ष पूर्ण झालेत, मग शाळेची वाहनं, बस आणि काय सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील गा हे, तर त्यांच्याकडं पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या पिंपरी चिंचवडमध्ये सुमारे दीड हजार ह्या रिक्षा आहेत आणि साडेचारशे ह्या स्कूल बस आहेत आणि इतर बस सुमारे सोळाशे क्रॉस आहेत. म्हणजे एवढी वाहनं त्यांच्याकडची ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्येच आहेत, पंधरा वर्ष पूर्ण झालेली. तर पिंपरी चिंचवड आर टी ओमधील भंगारात वाहनं ह्या डेट्यानुसार किती जाऊ शकतील? तर पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या जवळजवळ साडे पंधराशे ह्या रिक्षा आहेत, स्कूल बस चारशे साडेचारशे आहेत आणि सुमारे सोळाशे ह्या बस आहेत. ही पंधरा वर्षाची वाहनं ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहेत. आणि मग वीस वर्ष पूर्ण झालेली वाहनं जर पिंपरी चिंचवड आर टी ओमध्ये आपण बघितली तर रिक्षा जवळजवळ साडेसातशे आहेत आणि स्कूल बस ह्या पंचेचाळीस आहेत, म्हणजे चारशे एक्केचाळीस मधलीच अशी वाहनं आहेत, म्हणजे वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत, ही अलगच आहेत, म्हणजे वीस वर्ष पूर्ण झालेली आणि ती पंधरा म्हणजे कोणाची साडेपंधरा वर्ष, सोळा वर्ष अशी आहेत. आणि ह्या सातशे चोवीस ह्या रिक्षा आहेत वीस वर्षाच्या पुढील आणि स्कूल बस पंचेचाळीस आहेत वीस वर्षाच्या पुढच्या आणि मग तीनशे सदतीस ह्या बस आहेत वीस वर्षाच्या पुढच्या आणि गुड्स वाहतूकमधली वाहनं आहेत जवळजवळ सात हजार वाहनं आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत चाळीस आणि मग ही मोटरसायकलची वगैरे ही आकडेवारी आता तुम्हीच पहा. जवळजवळ ही आकडेवारी तुम्हाला म्हणजे जवळजवळ चाळीस आणि वीस साठ हजार आणि इतर वाहनं ज सुमारे आठशे म्हणजे साठ एकसष्ट हजार वाहनं हे पिंपरी चिंचवड आर टी ओमधली, मग त्याच्यात मोटरसायकल बी आल्या, तर ही वाहनं वीस वर्षाची आहेत आणि ही स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ही वाहनं गेलेली आहेत. तर आता ही बा पहा तुम्ही, आपण हे वाचा सर्वांनी पिंपरी चिंचवड आर टी ओचा डेटा. आर टी ओ अधिकाऱ्यांनी काय बऱ्याच आर टी ओ अधिकाऱ्यांनी काय उत्तरं दिलेली आहेत, त्यांनी काय ह्या स्क्रॅपिंग ॲक्टकडं काही लक्ष दिलेलं नाही आणि त्यांनी काय बी उलटी सुलटी उत्तरं दिलेली होती. आपण काही सर्वच ठिकाणी अपील केलेले नाहीत. अपील आपण एक दहिसर आर टी ओला केलेलं होतं की त्यांनी काही माहितीच दिली नव्हती आणि ते अपील आपलं सुनावणी ही अठ्ठावीस तारखेला बारा वाजता आहे आणि मग आपण जळगावला एकोणतीस तारखेची सुनावणी आहे, तिकडे केलेलं होतं. त्यांनी सगळ्याच पत्रांची उत्तरं चुकीची दिलेली आहेत. म्हणजे अपील करणं, त्यांच्याशी हे करणं, त्याच्यात काही जरी हे नसलं तरी मात्र आपण त्यांना एक माहितीच मिळावी प्रत्यक्षात म्हणून आपण ती अपील केलेली आहेत. तर हा होता पिंपरी चिंचवड आर टी ओचा पंधरा वर्ष आणि वीस वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांचा स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणाऱ्या वाहनांचा हा डेटा होता. आणि मग आता हे पहा, आकडेवारी पहा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही सर्वसामान्यपणे गोरगरिबांचीच वाहनं जाणार आहेत. जेवढा हा कायदा प्रत्येकाला चांगला वाटतोय, उद्योगपतींना तर हा कायदा चांगलाच वाटतोय, ते तर वाटच बघतायत ही वाहनं कधी तुटतायत, आमच्या गाड्या कशा खपतायत, आम्ही लोकांना खड्ड्यात कसं घालू, वाहन विक्रेते तर टपूनच आहेत की आपणाला ह्यांचं लोन करायचं, पुन्हा गाड्या विकायच्या. आर टी ओवाले काही तर मजाच घेणार आहेत. एवढ्या गाड्या तोडताना बी त्यांची झी फार्म वाढणार, आणखीन पुन्हा नवीन गाड्या रजिस्ट्रेशन करताना बी होणार. पण जेवढा स्क्रॅपिंग ॲक्ट गोड वाटतोय तेवढाच धोकादायकही आहे. हा आहे आपला पिंपरी चिंचवड आर टी ओचा डेटा. तर प्रत्येकानं लक्ष द्या आणि ज्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी डेटा काही दिला नसेल, तर चुकीची माहिती दिली असेल तरी त्यांनी हे डेटा जुळवण्याचं काम चालू आहे, स्क्रॅपिंग ॲक्टसाठी आहे. हा व्हिडिओ प्रत्येक आर टी ओवाल्यांनी पहा आणि शेअर करा. महाराष्ट्रातील जनतेनं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. आपणाला समस्या वाहन मालकांना काय आहेत, किती त्रास होतोय आणि मग शासनाचे अधिकारी कुठल्याही पद्धतीनं हे कायद्याची अंमलबजावणी करतात. आता टू व्हीलरचं तर ऑनलाईनच रजिस्ट्रेशन कॅन्सल होतील. आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे ह्या तुमच्या गाड्या स्क्रॅपिंग होणार आहेत, ऑनलाईनवरून ह्या गाड्या ब्लॉक होणार आहेत, त्याच्यामुळं स्क्रॅपच जाणार आहेत त्या ऑनलाईनला. त्याच्यामुळं तुम्हालाही काय लक्षात येणार नाही. तर आपली वाहनं आता पिंपरी चिंचवडच्या जनतेनं आपली वाहनं कधी भंगार होणार आहेत हे मात्र प्रत्येकानं पहा आणि हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.